साखर खाण्याचा आपल्या शरीरावर खूप परिणाम होतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग आता साखर खायची नाही तर मग नेमकं काय खायचं ज्यामुळे आपल्याला चवही लागेल आणि शरीरावर दुष्परिणाम पण होणार नाही? मग तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो साखरेऐवजी तुम्ही कोणते पदार्थ खाऊ शकता, त्यामध्ये नंबर वन आहे गूळ. आजही अनेक ठिकाणी साखरेऐवजी गुळाचं सेवन केलं जातं. गावच्या ठिकाणी सुद्धा साखरेच्या ऐवजी गूळ खाल्ला जातो, कारण गुळामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. तुमच्या आरोग्यासाठीही ते चांगलं आहे, शिवाय त्याची चवही चांगली आहे. त्यामुळे तुम्ही साखरेऐवजी गूळ नक्कीच खाऊ शकता. तुम्ही चहा किंवा इतर जे काही तुम्ही पित असाल त्यामध्ये साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर करू शकता. नंबर दोन आहे sweeteners. हो, साखरेऐवजी तुम्ही sweetener सुद्धा वापरू शकता. हा साखरेसाठी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही चहा कॉफीसह अनेक गोष्टींमध्ये याचा वापर करू शकता. तुम्हाला नैसर्गिक sweeteners चा वापर करणं आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला हे खूप चांगलं आहे. नंबर तीन आहे स्टीविया. स्टीविया हा सुद्धा साखरेला एक उत्तम पर्याय आहे. विशेष म्हणजे हा एक आरोग्यदायी पर्याय मानला जातो. स्टीविया वनस्पतीच्या पानांपासून तयार होणारी ही साखर साखरेपेक्षा अनेक पटींनी गोड असते, मात्र त्यात कॅलरीज, कर्बोदक आणि कृत्रिम घटक आढळत नाहीत. यामुळे हे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. नंबर चार आहे मॅपल. वनस्पतीच्या रसापासून तयार केलेली मॅपल साखर कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि पोटॅशियमने देखील समृद्ध आहे. साखरेच्या तुलनेत याचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा कमी आहे, त्यामुळे साखरेला हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. नंबर पाच आहे खजूर. हो, खजूर सुद्धा साखरेला एक उत्तम पर्याय आहे आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खजूर खूप चांगलं मानलं जातं. साखरेच्या तुलनेत खजूर हे खूपच फायदेशीर आहे. खजुरात प्रत्येक प्रकारे पौष्टिक घटक असतात. विशेष म्हणजे त्यामध्ये नैसर्गिक साखर सुद्धा असते. त्याशिवाय यामध्ये असलेले फायबर रक्तातली साखरेची पातळी सुद्धा नियंत्रणात ठेवतात. त्यामुळे साखरेऐवजी तुम्ही खजूर सुद्धा खाऊ शकता. So that's all. जर तुम्ही साखर खात नसाल आणि साखरेऐवजी काहीतरी चविष्ट तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही काय खाऊ शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Health पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.